डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळावा यासाठी 400 पानांचा प्रस्ताव तयार करण्यात येत असून हा प्रस्ताव महाराष्ट्र शासन आणि केंद्रीय शासनाकडे पाठवण्यात येणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळावा अशी मागणी वर्षभरापासून होत आहे. यासाठी विविध विद्यार्थी संघटनेच्या वतीनं वारंवार निवेदनही देण्यात आली. गेल्या काही महिन्यापासून या मागणीचे प्रत्यक्षात रूपांतर होण्यासाठी विद्यापीठाने प्रयत्न सुरू केले आहे. दीक्षांत समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे ही मागणी करण्यात आली. केंद्रीय विद्यापीठाची मागणी प्रत्यक्षात उतरवण्यासाठी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांची भेट घालून देण्याचे आश्वासन गडकरी यांनी दिले. या मागणीचा सुमारे 400 पानांचा प्रस्ताव विद्यापीठाने सादर केला आहे. मध्य प्रदेशमध्ये असलेल्या सागर आणि विलासपूर या विद्यापीठांना केंद्रीय दर्जा आहे. तेथील कामकाज आणि अन्य बाबींचा अभ्यास करण्यासाठी 5 ते 10 एप्रिल दरम्यान विद्यापीठाची टीम तेथे जाणार आहे. तेथील परिपूर्ण अभ्यास केल्यानंतर सक्षम प्रस्ताव विद्यापीठ अनुदान आयोगाकडे पाठवण्यात येणार आहे.